पांढरकवड्यात गॅस सिलेंडर फुटले,सुदैवाने जीवितहानी टळली. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी Praful Nanne यांनी दिलेल्या माहितीनुसार पांढरकवडा येथील वैभवनगर परिसरातील बेतवार लेआउटमध्ये आज सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान एका घराला भीषण आग लागली. या आगीने रौद्ररूप धारण केलं. या सिलेंडरचा स्फोट झाला. रोजंदारीवर उभारलेला संसार उघड्यावर आला. यात लाखो रुपयांचं नुकसान झालं. घरातील महत्त्वाच्या वस्तूंसह 50,000ची रोख जळून खाक झाली. अवघ्या काही मिनिटातच या घराच्या चारी बाजूला आगीने रौद्ररूप धारण करून घर आपल्या कवेत घेतलं. यात संपूर्ण घरातील मालमत्ता जळून खाक झाली. किमान 6 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं सांगण्यात येत आहे. वैभवनगरमध्ये राहणारे हेमंत काशीनाथ मुजारिया हे रोजंदारी काम करून त्या रोजंदारीच्या भरोशावर त्यांनी आपलं घरकुल उभं केलं. यामध्ये ते आणि त्यांचा परिवार राहत होते. आज सकाळी 11 वाजता स्वयंपाक चालू असताना अचानक घराला आग लागली आणि सिलेंडरचा स्फोट झाला आणि काही वेळातच संपूर्ण घर या आगीने आपल्या कवेत घेतलं. यात घरातील फ्रीज, वॉशिंग मशीन, शिलाई मशीन, 2 सिलिंग पंखे, 50,000 रुपयांचं कॅश तसेच 5 तोळे सोन्याचे दागिने देखील जळून खाक झाले आहेत. परिसरातील लोक धावून आले, त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. शेवटी अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं. त्यांनी आग नियंत्रणात आणली. मात्र आग विझवल्यानंतर या कुटुंबाच्या हाती काही लागलं नाही. या प्रकरणी पोलिसांनी पंचनामा केला असून घटनेची नोंद घेतली आहे.